नमस्कार. आज आपण भारताच्या आर्थिक प्रवासाची एक रंजक गोष्ट समजून घेणार आहोत. स्वातंत्र्यानंतर घेतलेल्या पहिल्या मोठ्या निर्णयापासून ते आज आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या धोरणांपर्यंत हा एक असा प्रवास आहे ज्याने कोट्यावधी लोकांचं आयुष्य बदलून टाकलंय. तर आपण हा प्रवास पाच महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीच्या स्वप्नांपासून सुरुवात करून मग अर्थव्यवस्थेची रचना समजून घेऊ, त्यानंतर एका मोठ्या संकटाबद्दल बोलू ज्याने सगळं काही बदलून टाकलं, आणि शेवटी पाहूया की या सगळ्याचा आपल्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होतो. चला तर पहिल्या भागाला सुरुवात करूयात. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये एक नवं स्वतंत्र राष्ट्र म्हणून भारतासमोर एक प्रचंड मोठा प्रश्न होता, आपली अर्थव्यवस्था नक्की कशी उभी करायची? आणि भारताने जो मार्ग निवडला तो खरंच खूप महत्वाकांक्षी होता. बरं, त्या काळात जगात दोन मुख्य आर्थिक विचार होते. एका बाजूला होती अमेरिकेसारखी भांडवलशाही, जिथे सगळं खाजगी कंपन्यांच्या हातात, आणि दुसऱ्या बाजूला होता सोव्हिएत युनियन, जिथे सगळं काही सरकारचं, म्हणजे समाजवादी मॉडेल. पण भारताच्या नेत्यांना वाटलं की आपण या दोन्ही टोकाच्या गोष्टी टाळायला हव्यात. म्हणून एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ठरवलं गेलं की भारत मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारेल. म्हणजे काय, तर इथे सरकारी कंपन्याही असतील आणि खाजगी उद्योगांनाही संधी मिळेल. एक मधला मार्ग असं म्हणूया. मग देशाची दिशा ठरवण्यासाठी सुरू झालं पंचवार्षिक योजनांचं युग. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झालेल्या पहिल्या योजनेचा सगळा भर होता शेतीवर. भाखरा नांगलसारखी मोठी धरणं बांधून देशाला अन्नधान्यात स्वयंपूर्ण बनवण्याचा प्रयत्न होता. पण दुसऱ्या योजनेत चित्र पूर्णपणे बदललं. आता फोकस होता अवजड उद्योगांवर. मोठे मोठे पोलाद प्रकल्प उभे राहिले. पण मग तिसऱ्या योजनेवेळी मोठा धक्का बसला. चीन आणि पाकिस्तानसोबत युद्ध झाली, देशात भीषण दुष्काळ पडला आणि ही योजना सपशेल अयशस्वी ठरली. त्यामुळे भारताला तीन वर्ष योजनांना सुट्टी द्यावी लागली. हा एक मोठा धडा होता. आता आपण जरा अर्थव्यवस्थेच्या मूळ रचनेकडे वळूया. आपण जे काही काम करतो, जी काही वस्तू विकत घेतो, ते सगळं या तीन मुख्य क्षेत्रांमध्ये विभागलेलं आहे. चला बघूया. बघा, कुठलीही अर्थव्यवस्था या तीन स्तंभांवर उभी असते. पहिलं म्हणजे प्राथमिक क्षेत्र, जे थेट निसर्गावर अवलंबून आहे, म्हणजे आपली शेती, खाणकाम वगैरे. दुसरं आहे द्वितीय क्षेत्र, जिथे कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल बनतो, म्हणजे कारखाने, बांधकाम. आणि तिसरं तृतीय क्षेत्र, जे सेवा पुरवतं, म्हणजे I T, banking, पर्यटन. याला आपण सर्व्हिस सेक्टर म्हणतो. आणि भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात म्हणजेच जी डी पीमध्ये एक क्षेत्र बाकींच्यापेक्षा खूपच पुढे आहे, तो म्हणजे सेवा क्षेत्र, ज्याचा वाटा एकट्या चोपन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे. यावरून या क्षेत्राचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. पण इथेच भारतीय अर्थव्यवस्थेसमोर एक मोठं कोडं आहे. म्हणजे बघा, सर्वात जास्त पैसा सेवा क्षेत्रातून येतोय, पण आजही देशातले निम्मे लोक रोजगारासाठी शेतीवर अवलंबून आहेत. याचा अर्थ काय, तर जिथे जास्त लोक काम करतायत तिथे कमी संपत्ती निर्माण होतीये. हा एक खूप मोठा असमतोल आहे जो आपल्याला समजून घ्यावा लागेल.
आता आपण आपल्या गोष्टीच्या एका नाट्यमय वळणावर आलो आहोत. एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं ते संकट, ज्याने भारताला आपली आर्थिक दिशाच बदलायला भाग पाडलं. तर मग एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नेमकं असं काय झालं होतं? असं काय घडलं की भारताला आपलं संपूर्ण आर्थिक मॉडेलच बदलावं लागलं? त्या संकटाला म्हणतात बॅलन्स ऑफ पेमेंट संकट. आता सोप्या भाषेत सांगायचं तर देशाची तिजोरी जवळजवळ रिकामी झाली होती. म्हणजे आपल्याकडे परदेशातून गरजेच्या वस्तू, जसं की पेट्रोल, विकत घ्यायला किंवा घेतलेल्या कर्जाचे हप्ते फेडायला पुरेसे डॉलर्सच उरले नव्हते. परिस्थिती इतकी गंभीर होती. आणि या संकटातून बाहेर पडण्यासाठी ज्या सुधारणा केल्या गेल्या त्यांना आपण एल पी जी सुधारणा म्हणतो. एल म्हणजे लिबरलायझेशन किंवा उदारीकरण, ज्याने परवाना राज संपवलं. पी म्हणजे प्रायव्हेटायझेशन किंवा खाजगीकरण, ज्याने सरकारी कंपन्यांमध्ये खाजगी क्षेत्राला वाव दिला. आणि जी म्हणजे ग्लोबलायझेशन किंवा जागतिकीकरण, ज्याने भारताचे दरवाजे जगासाठी उघडले. चला, आता एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या काळात येऊया. ही जी नवी खुली अर्थव्यवस्था तयार झाली आहे, तिला चालवण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक नक्की कोणती आधुनिक साधनं वापरतायत ते पाहूया. यातलं पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं साधन आहे मौद्रिक धोरण. हे पूर्णपणे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या हातात असतं. बाजारात पैशाचा प्रवाह किती असावा, तो वाढवायचा की कमी करायचा हे ते ठरवतात. असं करून ते महागाई नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतात. सोप्या शब्दात, आपल्या कर्जाचे व्याजदर कमी जास्त करण्याचं काम आरबीआय करतं. आणि दुसरं साधन आहे राजकोषीय धोरण. हे थेट भारत सरकार वापरतं. सरकार कुठे आणि किती खर्च करणार, जसं की रस्ते, शाळा, आरोग्यावर, आणि आपल्याकडून कर किती गोळा करणार, हे सगळं या धोरणात ठरतं. आणि हे आपल्याला दरवर्षीच्या बजेटमध्ये स्पष्ट दिसतं. तर हे साधं गणित लक्षात ठेवा. मौद्रिक धोरण म्हणजे रिझर्व्ह बँक आणि व्याजदर, आणि राजकोषीय धोरण म्हणजे सरकार, टॅक्स आणि सरकारी खर्च. अर्थव्यवस्थेची गाडी चालवण्यासाठी ही दोन चाकं एकत्र काम करतात. आत्तापर्यंत आपण खूप मोठ्या संकल्पना पाहिल्या, पण या सगळ्याचा, म्हणजे जीडीपी, धोरणं यांचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे समजून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. हा आकडा बघा. नीती आयोगाच्या अहवालानुसार गेल्या नऊ वर्षांमध्ये भारतात जवळपास चोवीस कोटी ऐंशी लाख लोक बहुआयामी गरिबीतून बाहेर आले आहेत. याचा अर्थ फक्त त्यांचं उत्पन्न वाढलं नाही, तर त्यांचं राहणीमान, आरोग्य, शिक्षण या सगळ्यांत सुधारणा झाली. आर्थिक विकासाचा हा एक खूप मोठा आणि सकारात्मक परिणाम आहे. तर मग अर्थव्यवस्थेची तब्येत कशी आहे हे कसं ओळखायचं? त्यासाठी आपण तीन मुख्य गोष्टींवर लक्ष ठेवतो. एक म्हणजे महागाई, जी आपल्या पैशाची किंमत ठरवते. दुसरी बेरोजगारी, जी नोकरीच्या संधींबद्दल सांगते. आणि तिसरी म्हणजे राजकोषीय तूट, म्हणजे सरकारचं उत्पन्न आणि खर्च यातलं अंतर. या तिन्ही गोष्टी थेट आपल्या खिशावर परिणाम करतात.
तर हा होता भारताच्या आर्थिक प्रवासाचा एक धावता आढावा. नियोजनाच्या सुरुवातीपासून ते जागतिकीकरणाच्या खुल्या जगापर्यंत आणि संकटांवर मात करत सुधारणा करण्यापर्यंतचा हा प्रवास आपण पाहिला. पण ही गोष्ट इथे संपत नाही, ती तर रोज लिहिली जातीये. त्यामुळे विचार करायला लावणारा प्रश्न हाच आहे की भारताच्या आर्थिक कहाणीचा पुढचा अध्याय कोणता असेल? तो अध्याय आपण सगळे मिळून लिहिणार आहोत.